छत्रपती शिवाजींच्या नावानं असलेली ही शाळा कायम अग्रेसरच राहिली पाहिजे अशी नानांची इच्छा होती.
अशा क्षेत्रामध्ये चमकणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करतो. तसंच ज्यांच्यामुळे ती 78 गुण मिळून जवळजवळ 38 गुणांनी बाजी मारून आमच्या शाळेतल्या या खेळाडूंनी
या शाळेनं बाळगलेलं आहे. छत्रपती शिवाजींच्या नावानं असलेली शाळा कायम अग्रेसरच राहिली पाहिजे अशी नानांची इच्छा होती. खरं तर कष्ट तुम्ही करताय, आम्ही फक्त तुमच्या सहकार्याला आहे आणि हे सहकार्य, हा आधार ना माझी आई कधी कमी पडू देतील ना मी कधी तुमच्या पाठीमागं राहणार नाही असं होणार नाही. प्रत्येक वेळी जिथं गरज असेल तिथं आम्ही तुमच्या पाठीमागं निश्चितपणे खंबीरपणे उभा राहू असा शब्द या निमित्ताने देते. मला माहित आहे तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे ती बक्षिसं घेण्याची, त्यामुळं तुम्हाला ज्यांनी ज्यांनी बक्षिसं मिळवले त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. सर मगाशी बोलताना म्हणाले की एक मुलगा ज्याला कबड्डीत अपयश आलं तो शाळेला यायला तयार नव्हता, नाराज झालेला होता. नाराज झालेला होता. खरं असं म्हणतात बाळांनो की अपयश ही यशाची पहिली पायरी असते. जीवनात अपयश कधी ना कधीतरी येत असतंय. यश पचवणं खूप सोपं आहे, अपयश पचवायला खूप अवघड आहे आणि ते पचवायला शिकणं ही या शाळेतली पहिली पायरी असते. लक्षात घ्या, प्रत्येक क्षेत्रात आपण यशस्वी होऊ असं नाही. मग यश नाही मिळालं तर नाराज व्हायचं काय? यश मिळालं नाही, आपण पराभूत झालो, पराजित झालो, मग मला जमतच नाही, मग मी प्रयत्नच करणार नाही, माझं ते क्षेत्र नाही, असं जो म्हणतोय तो मागं राहतोय. आणि मी एकदा हरलो, हरलो म्हणून काय झालं, मी पुन्हा जास्त नेटानं प्रयत्न करेन, पुन्हा मी जास्त कष्ट करेन आणि मी पुन्हा त्यात यश, ज्यात मी पराजित झालोय, पराभूत झालोय, त्यात मी पुन्हा यशस्वी होऊन दाखवीन अशी जिद्द जो बाळगेल तो निश्चितपणे जीवनात यशस्वी होईल. आपल्या इथं IPS अधिकारी होते मनोज शर्मा.
कोल्हापूरचे IPS, त्यांच्यावर बारावी फेल नावाचा सिनेमा आलेला आहे. म्हणजे मनोज शर्मा इथं कोल्हापूरचे IPS अधिकारी होते, त्यांच्यावर बारावी फेल, म्हणजे बारावी फेल झालेला विद्यार्थी UPSC परीक्षा देतोय आणि IPS अधिकारी होतोय. म्हणजे नापास होणारी मुलं कायच करत नाहीत असं नाही, नापास झाले तरी घाबरायचं नाही, पण जिद्द सोडायची नाही. एवढीच एक गोष्ट आपण शालेय जीवनात शिकायची असती. तुम्हाला सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देते आणि याही पुढे प्रत्येक स्पर्धात तुम्ही असंच यशस्वी होत राहावं, या शाळेचं नाव उज्ज्वल करावं. आणि जेव्हा जेव्हा शिवाजी विद्यालयाचं नाव येईल तेव्हा तेव्हा पर्यायानं नानांचं म्हणजे श्रीपतराव शिंदेंचं सुद्धा नाव येणार आहे. त्यामुळं या शाळेचं नाव सगळ्यांनी मिळून उज्ज्वल करावं अशी या शुभेच्छा या निमित्तानं देते आणि मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय दाखवायचे? दाखवणार का? आवाज आला पाहिजे त्यातून, दाखवणार ना? एक दोन, एक दोन, एक दोन. अरे वा. अजून एकदा, अजून एकदा. एक दोन, एक दोन, एक दोन.